New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पेट्रोलिंग दरम्यान संशयावरून ताब्यात घेण्यात आलेल्या चोरट्यांकडून दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गावभाग पोलिसांना यश आलंय. विवेक विशाल साळुंखे असे चोरट्याचे नाव असून त्याच्याकडून 45,000 रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, राहुल बाळासो जाधव याची रॉयल इनफिल्ड थंडरबर्ड ही दुचाकी मागील आठवड्यात चोरीस गेली होती. दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू होता. 2 दिवसापूर्वी गावभाग पोलीस ठाण्याचे पथक पेट्रोलिंग करत असताना बिग बाजार परिसरात एकजण दुचाकीसह दिसून आला. संशयावरून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत त्याने शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतून हिरो होंडा दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून दोन्ही गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली विजय गोडसे, सचिन मगदूम, अमर कदम, अमित कदम, आदित्य दुंडगे यांच्या पथकाने केलंय.